नमस्कार, मी ऋतुजा. माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे माझं घर शेतामध्येच असल्यामुळे ना घराच्या आजूबाजूला सगळा भाजीपाला आहे. तर भाजीपाल्याचं दुकान इथे जवळ नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही घराच्याच आजूबाजूला सगळा भाजीपाला केलेला आहे. तर ते आज मी तुम्हाला दाखवते की आमच्या शेतामध्ये घरगुती भाजीपाला आम्ही कशा प्रकारे केला आहे. म्हणजे घराच्या पूर्ण चारही बाजूला, पाठी पुढे आजूबाजूला सगळीकडे फक्त भाजीपालाच आहे. तर चला मी तुम्हाला आता दाखवते की शेतामध्ये काय काय केलं आहे. तर इथे बघा, इथे घर आहे आणि आता सध्या पाऊस चाललाय आणि इकडे घराच्या पुढेच लगेच म्हणजे शेती चालू होते, त्याच्यामुळे शेतीसाठी असा काही वेगळा टाईम द्यावा लागत नाही आम्हाला. सकाळी उठलं तरी मग लगेच शेतामध्ये. तर इकडे बघा, हा घेवडा आहे आणि बाजूला ही जी आहे ना ही मका लावली आहे कणीस होण्यासाठी, आणि हा जो घेवडा आहे हा म्हणजे नंतर टाकलेला आहे. तर चला तुम्हाला अजून दाखवते. तर इकडे ह्या साईडला बघा काळा घेवडा आणि जो आपला राजमा असतो ना तो राजमा नंतर टाकलेला आहे. तर तो पण आता उगवलाय बऱ्यापैकी आणि पाऊस झाल्यामुळे ना आता छान उगवेल. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं की इथे आम्ही ना कडेने पूर्ण सगळीकडे वाल पेरलाय. तर तो बघा वाल छान उतरलाय आणि मध्ये जो आहे ना मध्ये पण त्यांनी थोडासा घेवडाच टाकलाय, तर तो घेवडा आलेला आहे. त्याच्यानंतर इकडे ही साईड आहे ना, ह्या साईडला हे जे छोटे छोटे झाडं तुम्हाला दिसत आहेत ना, तर हे मुळे टाकलेले आहेत, मुळे पण आलेत मस्त. आणि तिकडे बघा जे मांडव केलेले आहेत, तर त्या मांडवाच्या इथे बघा दोडक्यांची रोपं म्हणजे दोडक्यांची बिया आणि तिकडं कारल्याची बिया असे टाकलेले आहेत. तर ते सगळं म्हणजे आता उगवलेले आहेत. एका महिन्यामध्ये छान त्यांचे वेल तयार होतील. आणि इकडे असा मांडव केलेला आहे. इथे बघा, इथे ना आळूची पानं आहेत. तर म्हणजे जे आमचं इथे गाव आहे ना, बाजार भरतो, तर ते गाव म्हणजे बरंचसं घरापासून लांब आहे. त्याच्यामुळे मग काय होतं ना, बाजार वगैरे आणायचं म्हटलं तर मग लांब, एवढं लांब जावं लागतं. त्याच्यामुळे मग जो काही रोजचा भाजीपाला आहे ना तो सगळा असं घराच्या आजूबाजूला म्हणजे शेतामध्येच घर असल्यामुळे ना घराच्या आजूबाजूला सगळा भाजीपाला करतात. तर घराच्या खालच्या बाजूला बघा, इथे एक त्यांनी आता प्लॉट म्हणजे त्या दिवशी बनवलाय, छोटीशी जागा बनवली. इथे पण साईडला ना वालच पेरलेला आहे आणि मध्ये जे आहे ना तर मध्ये इथे थोडीशी मेथी टाकणार आहे. तर बघा इकडे अशा प्रकारे. आणि इथे बघा छान असं इथे शेवग्याचं झाड आहे, म्हणजे कालवणाला शेंगा वगैरे पाहिजे असेल ना तर ह्या छोटा शेवगा आहे पण येतात त्याला शेंगा सीझनला. तर अशा प्रकारे इथे केलेले आहे. आता चला घराच्या पाठच्या बाजूला आणि वरच्या बाजूला काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, इथे पण ना एक प्लॉट त्यांनी म्हणजे आता तयार केलेला आहे. इकडे चाललंय, म्हणजे ही बाजूची जागा आहे ना, पुढे ते असंच तयार करणार आहे. तर इथे थोडीशी शेपू किंवा मेथी टाकायची आहे. तर आता पाऊस चालू आहे, थोडासा वापसा भेटला का मग ते इथे मेथी टाकून देतील. तर इथे बघा हे काकडीचे वेल आहेत आणि गावच्या ठिकाणी ना म्हणजे एक फ्रूट मधलाच एक प्रकार असतो वाळूक म्हणून, तर तेही इथं येतं. त्याचं पण एक आहे. यामध्येच ना दोन्ही पण वेल आहे, म्हणजे काकडीची पानं जरा छोटी आहेत ना, तो खालच्या साईडला वेल आहे.
त्यानंतर आता ही ना घराच्या म्हणजे मागची बाजू आहे. तर इथे बघा वांग्यांची झाड आहेत. तर म्हणजे कालवणाला वगैरे वांगी आणायचं काही प्रश्न येतच नाही, म्हणजे वांग्यांची झाडांना छान अशी वांगी येतात, त्याच्यामुळं मग कालवणाचा प्रश्न काही जास्त राहत नाही. आणि इथे बघा कढीपत्त्याचं झाड आहे. म्हणजे जो काही भाजीपाला लागतो ना तो म्हणजे बराचसा भाजीपाला सगळा घराच्या आजूबाजूलाच केलेला आहे, जेणेकरून म्हणजे आता ज्यावेळेस भाजी वगैरे नसेल त्यावेळेस कडधान्य वगैरे सगळं काही असतं. इकडे लिंबाचं झाड आहे, त्याला पण छान लिंब आले, आताच मी काढून घेतलेत. इकडे पण एक वांग्याचं झाड आहे. तर ही झाडं जरा आता जुनी झाल्यात, तर थांबा तुम्हाला मी ना अजून दाखवते. इकडे त्यांनी बघा नवीन हा जो प्लॉट केलेला आहे ना, तर याच्यामध्ये पण ते मेथीच टाकणार आहे आणि थोडीशी शेपू टाकणार आहे किंवा मग कांदे वगैरे असं इथे लावणार आहे. आता पाऊस चालू आहे त्याच्यामुळे मग काय लावायला जमत नाही, कारण वापसा नाहीये. आणि हे जे दिसतंय ना तर ही मिरच्यांची रोप आहेत. तर इकडे बघा ही गेल्या वर्षीच्या मिरच्या, त्यांना पण छान मिरच्या येतात. तर आताच सगळ्या मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. आणि हे जे आहेत ना मग ही नवीन रोपं लावलेली आहेत. मग आता थोड्या दिवसांनी त्यांच्या मिरच्या जातील ना तर ती रोपं काढून टाकायची. आणि इकडे पण वांग्यांची झाड आहेत, त्यांना पण छान वांगे येतात. तर म्हणजे जे काही भाजीपाला आहे ना तो मी आताच म्हणजे काढून नेलेला आहे, म्हणजे काल आम्ही काढलेला. तर इकडे बघा अशा प्रकारे अजून थोडासा धना पण टाकायचा आहे. तर इकडे पाठीमागे जी जागा आहे ना तर तिकडेच धना वगैरे ते टाकणार आहेत. इकडे मी तुम्हाला अजून दाखवते बघा कारल्याचा वेल किती छान आलेला आहे इथे. त्याला कारले पण बरेचसे कारले होते, ती कारले पण आम्ही काढून नेले. हे बघा इथे पण आहे ना म्हणजे ते काय भोपळ्याचा वेल आहे. इकडे हा बघा हा झाडावरती गेला ना तो असा कारल्याचा वेल आहे, त्याला बरेचसे कारले आलेले आहे. आणि अजून पाठीमागे पण एक कारल्याचा म्हणजे वेल आहे, त्याला पण खूप सारी कारली आली होती. दाखवते तुम्हाला एक मिनिट. हे बघा हे जे कारल्याचं झाड आहे ना याला लय म्हणजे खूप कारली आली होती. अजून पण बरीचशी फुलं आहेत तर म्हणजे येतील. आणि इकडे म्हणजे काही पपईचं फ्रूटची वगैरे आहेत 2-3 झाडं. तर चला आता ना मी तुम्हाला ही मागची बाजू आहे घराची आणि ही बाजूची होती. तर आता मी तुम्हाला वरच्या बाजूला काय केले ते दाखवते. वरच्या बाजूला जास्त काही भाजीपाला नाहीये, पण थोडीशी जागा आहे, त्यामध्ये थोडंसं काहीतरी केलेलं आहे. इकडे बघा किती छान असा म्हणजे वरतून डोंगरातून जो झरा येतोय ना तर त्या झऱ्याचं पाणी म्हणजे इकडे येते. आता जरा पाणी जरा गढूळ येते, पण हे पाणी खूप स्वच्छ असतं. हे बघा अशा प्रकारे ही मागची बाजू आहे. चला मी आता बघा इकडे घर आहे, मी तुम्हाला घराच्या वरच्या बाजूला दाखवते काय केलंय. तर इथे बघा इथे पण आहे ना मकाच पेरलेली आहे कणीस खाण्यासाठी, बाकी काही जास्त नाही. इथे एक बघा हे टोमॅटोचं रोप आलेलं आहे एक. त्याच्यानंतर पाठी पण थोडंसं टोमॅटोच्या बिया टाकलेल्या तिथं पण येतील. इकडे छान असं गुलाबाचं झाड आहे. तर हे बघा हे लाल माठ आहे, माटाची भाजी आणि देठे पण खायला छान लागतात. त्याच्यानंतर बघा इथे जे छोटं छोटं दिसतंय का तुम्हाला, तर इथे धना पेरलेला आहे, तो बऱ्यापैकी म्हणजे आता उतरतोय, 2-4 दिवसामध्ये छान उतरेल. इथे बघा तुरीची झाडं आलेली आहेत, तर त्यांना पण आता तुरी लागलेल्या आहेत. एक शेंग दिसली आहे मला इथं.
ही घराच्या पुढचीच बाजू आहे. इथे पण छान असे माठ आलेले आहेत. हे माठ आता जे छोटे छोटे दिसतात ना, आता ज्यावेळेस बघा म्हणजे शिदा असतो आपला गणपतीनंतर, तर त्या टाईमला ना हे माठ खूप म्हणजे तोपर्यंत मोठे मोठे झालेले असतात. त्याचे जे देठ आहेत ना ते पण खूप छान लागतात आणि म्हणजे हे माठ छान आहे, त्याच्यामुळे म्हणजे असं त्याचे देठ आहेत ना ते पण एकदम जाड होतात. इथे ह्या चवळ्यांना अजून काही फुलं नाही आलेली आहेत, पण येतील छान. चवळ्याचं झाड पण छान उगवलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा घराच्या इकडे घराच्या बाजूला आणि घराच्या पाठच्या साईडला आणि घराच्या पुढे म्हणजे असं त्यांनी छोटे छोटे प्लॉट केलेले आहेत. तिथं छान असा भाजीपाला केलेला आहे, जो म्हणजे घरगुती वापरासाठी आपण वापर त्याचा करू शकतो. तर बघा म्हणजे इकडे पाऊस चालू आहे. तर बघा इकडे पाठीमागे माझं घर आहे आणि इकडेच मी तुम्हाला दाखवलं ना, आता पुढे सगळा शेतमळा आहे. म्हणजे शेतामध्ये घर असल्यामुळे ना म्हणजे घराच्या पुढे जी काही जागा आहे, शेतामध्ये आमच्याकडे जास्त करून भात पिकतो. तर आता भाताची शेती तर आम्ही काही करत नाही, म्हणजे जात नाही आम्ही तिथे करायला, दुसरे करतात. तर मग जे काही घराच्या आजूबाजूला थोडीशी जी शेतीची जागा आहे ना, तर तिथे म्हणजे तेच गवत वगैरे आलेलं असतं, तर ते स्वच्छ करून ती जागा म्हणजे छान अशी स्वच्छ करून तिथे असं भाजीपाल्यासाठी त्यांनी सगळं बनवलेलं आहे. आणि भाजीपाला मग म्हणजे बरा पडतो जरा. आणि गावच्या ठिकाणी कसं म्हणजे रोज रोज आपण आता मुंबईला कसं शहरामध्ये आपण भाजी संपली लगेच भाजीला जातो, तसं गावच्या ठिकाणी नसतं ना, त्याच्यामुळे मग मिरच्या टोमॅटो झाले किंवा मग कालवणाला कुठे काय झालं, भाजी झालं, तर हे सगळं म्हणजे घराच्या आजूबाजूला असेल ना तर मग काय म्हणजे टेन्शनच नाही, सगळं आपल्याला तिथेच घराच्या आजूबाजूला सगळं भेटलं जातं.